Hi guys, welcome to back my channel. Manya bhai 712 आपलं साथ स्वागत करीत आहे. आपण चाललो आज उदगीरला. आमचा भाऊ स्वप्नील भाऊ आणि मी Manya bhai 712 वर. आता पहिला स्टॉप आहे आपला गिरणी. गिरणीला काही तर बँकेत काम आहे म्हणजे साहेबाचं बँकेतलं काम करून आपण जाऊया. चला. आलेलो आहे बँकेपाशी. आता बँकेत जाणार आहे, काम करणार आहे. आता काम करून आपण निघणार आहे इथून लगेच. हो का, महाराज आमचे कागदपत्र काढू लागले तिथं. आता चला पट्ट मग चला बँकेमध्ये चला बरं महाराज. चला अजून मधलं सीन दाखवतो ना तुम्हाला.
बँकेमध्ये आलो आहे.
चला आलेलो आहे आपण बँकेत. आता चाललो पायऱ्या चढून. चला बँकेला जाऊया. महाराज पुढे पुढे चाललेले आहेत. आपण आहे मस्त. आलेलो आहे भावांनो. आता बघा तुम्ही कसली गर्दी आहे. स्वप्नील बघा का करत आहे मध्ये. हो, कसली गर्दी आहे. आता आमचं काम कधी व्हावं की का नाही की भावांनो. हाय गाईज, चाललेलो आहे आता आपण उदगीरला. चला जाऊया. चला आता गाडीकडे जाऊया. मस्त की महाराजचं झालेलं आहे काम. महाराज बी करत आहे vlog, आपण बी इथं निघूया. व डोसक्याला टेन्शन आता.
काम झाले आपलं.
आता तर काम झालेलं आहे. चला निघूया महाराज. गाडी मी चालवतो, ड्रायव्हिंग. चला कट करू.